नमस्कार. 30 डिसेंबरला सागरी सीमा मंच आणि शिवशंभू विचार मंचच्या सागरी परिक्रमेने आज रत्नागिरी गाठली. रत्नागिरीतील मांडवी किनारी शिडाची नौका आल्यावर समुद्रकिनाऱ्यावर रत्नागिरीवासियांनी देखील उत्साहात परिक्रमेचे स्वागत केले. रत्नागिरीचे ग्रामदैवत श्री देव भैरी देवस्थानचे अध्यक्ष मुन्ना शेठ सुर्वे, भारतीय तटरक्षक दलाचे सतीश कुमार, मांडवी पर्यटन संस्थेचे राजीव कीर, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या आरमाराचे प्रमुख मायनाक भंडारी यांचे 13वे वंशज अशोक मायनाक तसेच आरमाराचे सुभेदार मायाजी भाटकर यांचे वंशज मारुती भाटकर, रत्नागिरी शहराचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, मत्स्य व्यवसाय विभाग व महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे अधिकारी असे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. समुद्रकिनाऱ्यावर रत्नागिरीकरांनी परिक्रमावासियांचे स्वागत केले. सुवासिनींनी औक्षण केलं. त्यानंतर सर्वजण मांडवी किनाऱ्यावरील हॉटेल सीफॅनमध्ये मुख्य कार्यक्रमासाठी रवाना झाले. सीफॅनमधील कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या पूजनाने व दीपप्रज्वलनाने झाली. सागरी सीमा मंचचे जिल्हा सहसंयोजक साईजीत शिवलकर आणि जिल्हा कार्यकर्ते मदन डोर्लेकर यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर शिवशंभू विचार मंचचे पंकज भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानंतर स्वराज्यात झालेल्या बदलांविषयीची माहिती दिली.
कुठलंही स्वराज्य निर्माण झालं ते नुसतं निर्माण करून चालत नाही, तर प्रदीर्घ कालावधीपर्यंत चालवावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण इथे आपल्याला पाहायला मिळतं, साहूकारी धोरण ह्याच्यामधनं आपण अभ्यासू शकतो. शिवाजी महाराजांच्या महसूल व्यवस्थेमध्ये आरमाराचं देखील तितकंच महत्त्व आहे. आणि मला वाटतं ह्या भागामधले जे काही कोळी समाज आहे, भंडारी समाज आहे, त्यांनी तितकाच योगदान या स्वराज्याच्या वृद्धिंगत करण्यासाठी योगदान दिलेलं आहे.
सागरी सीमा मंचचे प्रांत संघटन मंत्री अनिकेत कोंडाजी यांनी किनारपट्टीच्या सुरक्षेची जबाबदारी आपल्या सर्वांची असल्याचं अधोरेखित केलं.
कोकणातले असे काही भाग आहेत, असे काही लँडिंग पॉईंट आहेत, ते संवेदनशील आहेत, अननोन पॉईंट आहे. आमचं काम काय याच्यामध्ये? परिक्रमेचं महत्व काय? तर या परिक्रमेचं महत्व याच उद्दिष्टाने आहे की या विषयाची जनजागृती केली पाहिजे. एक मुख्य आम्ही काम जे हातात घेतलं ते आमचे कोळीवाडे, किनारपट्टीची गावं, बीच आणि संबंधित तिथले बंदरं आज सुद्धा कचऱ्याचे ढिगाणे भरलेले आहेत. आज सुद्धा 350 वर्षानंतर आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा आमचं हे छत्रपती शिवरायांचं गुण आम्ही घेतो का मनामध्ये? तर आम्ही एक संकल्पना केला या परिक्रमेच्या निमित्ताने की या परिक्रमेच्या निमित्ताने स्वच्छ किनारपट्टी आणि समृद्ध भारत.
सागरी सीमा मंचच्या जिल्हा महिला प्रमुख सौ तनयाताई शिवलकर यांनी सर्वांचे आभार मानले आणि संपूर्ण वंदे मातरमने या कार्यक्रमाची सांगता झाली.
मातरं सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्.